मराठीतील ताज्या बातम्यांसाठी NEWS7 MARATHI. Shriram जन्मोत्सव निमित्त सावनेर शहरात भव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले. रामायण प्रसारक मंडळ व व्यापारी संघाच्या संयुक्त विद्यमाने निघालेल्या या शोभायात्रेत जय श्रीराम घोषणेने शहर दुमदुमले. रामधून, आकर्षक झाक्या, भगवे ध्वज आणि फुलांच्या वर्षावात ही यात्रा होळी चौक, गडकरी चौक, बस स्टँड मार्गे मुरलीधर मंदिरात आरती संपन्न झाली. हजारो भाविकांचा उत्साह सहभाग झाला. या उत्साहामुळे सावनेरमध्ये अयोध्येची अनुभूती निर्माण झाली.
नमस्कार, मी मंगेश उराडे, आपल्या या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आपल्याला सावनेरचे काही मान्यवर बसले आहे. तर आपलं नाव काय?
माझं नाव प्रदीप कुमार सार्वे, ॲडव्होकेट प्रदीप कुमार सार्वे.
मला सांगा, आजचं जे एवढा मोठा हे जल्लोष चालू आहे, कार्यक्रम चालू आहे लोकांचा, तर आजच्या संख्या किती जुळले आजूबाजूच्या तालुक्यात, जिल्ह्यावरचे लोक आलेले आहेत?
हे रामनवमी निमित्त सारस्वत नगरी म्हणजे सावनेर इथला हे 50वा प्रोग्राम आहे. तसंच या गावामध्ये सावनेर तालुक्याचं गाव असून आसपासच्या गावात इथे रामजन्मोत्सवाचा प्रोग्राम सेलिब्रेट करण्याकरिता आपल्या सावनेरमध्ये आलेले आहे. आणि तसंच सगळे लोक रामजन्मोत्सव आणि रामजन्म या निमित्त सगळे आनंदाने आज साजरा करत आहेत. लोकसंख्या जी आहे, लोकसंख्येची आहे, लोकसंख्या आहे साधारणतः 1 लाखाच्या घरामध्ये आहे आणि इथे पोलिसांची उत्तम व्यवस्था इथे आहे. सगळ्यांच्या संरक्षणामध्ये हे कार्यक्रम व्यवस्थितपणे इथे पार पाडत आहे आणि सगळ्यांना माझ्याकडून राम जन्मोत्सवाचा खूप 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 शुभकामना. धन्यवाद.
आनंद कसा वाटत तुला आजच्या दिवसाचा?
सगळ्या सारस्वतपूरच्या म्हणजे सावनेरच्या नागरिकांमध्ये राम जन्मोत्सवाचा खूप खूप जल्लोष आणि उत्साहपूर्वक आहे आणि सगळे आनंदाने आपल्याकडे प्रोग्राम करत आहेत.
आज रामनवमीचा दिवस आहे. आता रात्रीचे 9:30 वाजले आहे आणि सगळं आज समापन दिवस झालेला आहे. तर सावनेरचे वरिष्ठ पत्रकार आपल्याला जुळले आहे. सर, आपलं नाव सांगा.
मी दीपक, नवभारत समाज.
आजच्या दिवसाबाबत तुम्ही सविस्तर सांगा. मागच्या वर्षी कसं झालं आणि आजच्या तारखेचा, आजच्या वर्षाचा कसा हा दिवस हा आला आजचा?
ही जो रामनवमी आहे सावनेरची, हे गौरवशाली रामनवमी आहे. 50वे वर्षामध्ये यावर्षी आहे आणि सुवर्ण महोत्सव म्हणून राहिली आहे. इथे सावनेरच नाही, आसपासचे ग्रामीण इथून लोक येतात आणि इथून सीमा बॉर्डरवर मध्य प्रदेश आहे, तर संसार पांढुर्णा या साईडची पूर्ण ग्रामीण लोक इथे येतात. आणि आज हा दुपारपासून इथे महाप्रसाद सुरू होतो आणि सायंकाळी पालखीचे जे पूजन होते इथून, तिथे हजारोच्या संख्येने लोक राहतात. आणि त्या एरियातून ते जेव्हा शोभायात्रा निघते तर यात्रेसोबत कमीत कमी 1 लाख लोक त्यासोबत निघून राहिले. आता हे पालखी जे सुरू आहे, 1 लाखच्या वर ते लोक आहे. म्हणजे मधात डिवायडरवर दोन्ही रस्त्या बाजूला आणि रामनवमीच्या जागोजागी स्वागत सुरू आहे.
हर वर्षी कार्यक्रम होत होते, पण ह्या वर्षीच अनेक लोक दिसून आले. काही लोक म्हणजे काही मिनिटांसाठी हरवल्यासारखे झाले. आज म्हणजे कसं काय, गेल्या वर्षी काय होतं आणि आज या वर्षी काय?
आता कसं याच्या अगोदर कोरोना, याच्या अगोदरही चांगली रामनवमी होत होती, पण कोरोना वगैरे राहिला आणि त्यावेळेस थोडंसं काम थंडावलं होतं. आता यावेळेस असं झालं का कुंभमेळा झाला आणि लोकांच्या भावना खूप भरपूर प्रमाणात म्हणजे जुळल्या गेल्या. एक नवीन देशामध्ये एक पर्व सुरू झाला आहे आणि त्याला लोक जुळून राहिले. हे संख्याबळाचे कारण एक सगळ्यात मोठं ते आहे.
तर आपल्याला आणखीन जुळलेले आहे <clears throat> उत्तम दादा. तर <clears throat> दादा, काय सांगाल आजच्या दिनाबाबत?
आजच्या रामनवमीच्या दिनाच्या सर्व सावनेरवासींना माझ्याकडून शुभेच्छा. आणि सावनेरमध्ये पारंपरिक 50 वर्ष पूर्ण झाले रामनवमीच्या याला ह्या शोभायात्रा जो निघते, आमच्या सावनेरमध्ये प्रत्येक ट्रेडर्सचं असो किंवा प्रत्येक एक ग्रुप असो, असे एक एक कमसे कम 34 झाक्या निघाल्या आहे. 34 झाक्यामध्ये एक आमच्या सावनेरचं नाव पण कसं आहे की एक सारस्वतपूर म्हणून सावनेरचं नाव ओळखलं जातो. तसं हे सर्व सार्वभौमत्व एक रामाची भूमी, एक रामाची पालखी निघून सर्व पूजा अर्चना करून आणि पूर्ण सावनेरला भ्रमण करून आपापल्या घरी जातात. कुठेही कोणत्या प्रकाराला गालबोट लागत नाही, असे सावनेरवासी आमचे आहे.
ते आज पाहिलं बाहेरची पोलीस फोर्स आलेली आहे आणि अनेक लोक सामील झालेले आहे आणि चांगला चोखमोख बंदोबस्त होता, त्याबाबत काय सांगाल?
त्याच्यामध्ये आमच्या सावनेरमध्ये सर्व समाजाचा सगळं एकत्रीकरण आहे. नागपूरमध्ये जे घडलं ते भविष्यात कुठंही घडू नाही, पण त्याचा पडसाद कुठं दिसला नाही पाहिजे म्हणून या सरकारने त्याची दक्षता घेतली आहे.